नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. यावर्षी जोरदार पर्जन्यवृष्टी झालेली आहे. सरासरीपेक्षा जास्त पर्जन्यवृष्टी झाल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतीमध्ये अजूनही पाणी साचलेले असून चिबडीची स्थिती निर्माण झालेली आहे. यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. प्रामुख्याने यवतमाळ जिल्ह्यामध्ये याचा जबर फटका बसलेला आहे. शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. दिग्रस येथील इनरव्हील क्लबच्या पदाधिकारी सौ मंजू प्रमोद बनगिनवार यांना नुकताच मोदक बनवा स्पर्धामध्ये राष्ट्रीय स्तरावर चौथ्या क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. इनरव्हील क्लबच्या वतीने नुकताच राष्ट्रीय स्तरावरील मोदक बनविण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये मंजू बनगिनवार यांनी सहभाग नोंदविला होता. यवतमाळ जिल्हा इनरव्हील क्लबच्या वतीने त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपूर्ण देशातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरा केला जात आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशात त्यांचा वाढदिवस सेवा सप्ताह म्हणून साजरा केला जात आहे. याच अंतर्गत दिग्रस भाजपाच्या वतीने दिग्रस येथील मोक्षधाम परिसरामध्ये मोठ्या संख्येत वृक्षारोपण केले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने राष्ट्रीय स्तरावर यावर्षी आपण मोदीजींचा 75वा वाढदिवस आणि महात्मा गांधीजींचा 2 ऑक्टोबरपर्यंत हा सेवा पंधरवडा साजरा करत आहोत. आणि आज दुग्ध शर्करा योग आहे. आपले लाडके प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सुद्धा वाढदिवस आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण मोक्षधामच्या या पवित्र भूमीवर फळझाडांची लागवड करतो आहे आणि याचं संगोपन करण्याचं सुद्धा आम्ही अभिवचन देतो आहे. ही अतिशय एक उपयुक्त असा कार्यक्रम आज आम्ही इथं साजरा करतो आहे. धन्यवाद.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.